गेले 2 दिवस हजारो शेतकरी हे नागपूरमध्ये ठाण मांडून बसले होते. राज्यातले सर्वच मोठे शेतकरी नेते, मग त्यात bacchu kadu असतील, raju shetty असतील, ajit navle असतील किंवा रविकांत तुपकर असतील, हे सगळे नेते आंदोलनाचं नेतृत्व करत होते. भाजपनं निवडणुकीच्या वेळी जे शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं, म्हणजे सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं, ते सरकारनं पूर्ण करावं ही या सगळ्या शेतकरी नेत्यांची मागणी होती. काल हे शेतकरी नेते आणि सरकारमध्ये झालेल्या अडीच तासांच्या घमासान चर्चेनंतर सरकारनं अखेर 30 जून 2026 ही कर्जमाफीची तारीख जाहीर केली. आता सरकारनं हीच तारीख का जाहीर केली? शेतकरी नेते आणि सरकारमध्ये झालेल्या अडीच तासांच्या चर्चेत नेमकं काय काय घडलं? शेतकरी नेत्यांच्या माध्यमातून सरकारनं शेतकऱ्यांची फसवणूक केली अशी चर्चा सध्या सोशल मीडियावर सुरू आहे. या चर्चेत नेमकं कितपत तथ्य आहे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याच्या मार्गात आणखी कोणकोणते अडथळे आहेत आणि कोणकोणत्या मेखा आहेत, या सगळ्या मुद्द्यांची चर्चा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि bacchu kadu आणि इतर शेतकरी नेत्याच्या माध्यमातून सरकारनं शेतकऱ्यांची फसवणूक केली असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. गेल्या 2 दिवसांपासून नागपूरमध्ये शेतकऱ्यांचं जे आंदोलन सुरू होतं ते काल अखेर सरकारसोबत झालेल्या चर्चेनंतर संपुष्टात आलं. अडीच तास चाललेल्या या चर्चेनंतर सरकारनं अखेर 30 जून 2026 ही कर्जमाफीची तारीख म्हणून जाहीर केली. आता या चर्चेत नेमकं काय घडलं, आणखी काय काय निर्णय झाले, 30 जून हीच तारीख नेमकी का ठरवली गेली, या सगळ्या गोष्टी आपण समजून घेऊयात. आणि या गोष्टी समजून घेण्यासाठी आपल्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे आपण चर्चेचा घटनाक्रम हा नीटपणे तपासून पाहू. तर 2 दिवस आंदोलन केल्यानंतर शेतकरी नेत्यांनी काल सरकारसोबत चर्चा केली. ही चर्चा अडीच तासांपेक्षा सुद्धा जास्त काळ चालली. काय चर्चा झाली या अडीच तासात? तर सुरुवातीला कर्जमाफीची तारीख द्यायला मुख्यमंत्री devendra fadanvis हे तयार नव्हते. लाडकी बहीण योजना असेल किंवा अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यासाठी दिलेले 32,000 कोटी असतील, यामुळं सरकारच्या तिजोरीचा खडखडाट झालाय आणि सध्या सरकार कर्जमाफी देण्याच्या परिस्थितीत नाहीये. ही गोष्ट devendra fadanvis शेतकरी नेत्यांना पटवून देण्याचा प्रयत्न करत होते.
पण आम्ही कर्जमाफीची तारीख घेतल्याशिवाय मागं हटणार नाही, या भूमिकेवर शेतकरी नेते हे ठाम होते. आता एकीकडे devendra fadanvis त्यांच्या भूमिकेवर ठाम होते आणि दुसरीकडे शेतकरी नेते हे तारीख घेण्यावर ठाम होते. असा डेडलॉक तयार झाल्यानंतर या डेडलॉकमध्ये एका पॉइंटला चर्चा एवढी गरम झाली, तुम्ही तारीख देणार नसाल तर आम्ही या चर्चेतून निघून जातो, अशी भूमिका शेतकरी नेत्यांनी घेतली होती. या चर्चेत शेतकरी नेत्यांपैकी सर्वाधिक आक्रमक होते ते म्हणजे किसान सभेचे ajit navle. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची जी पिकं गेली आहेत आणि फक्त पिकंच गेली नाही आहेत तर त्यांच्या जमिनीवरची मातीसुद्धा वाहून गेली, ही वस्तुस्थिती अजित नवलेंनी अतिशय पोटतिडकीनं आणि आक्रमकपणे सरकारसमोर मांडण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रात दररोज 10 ते 12 शेतकरी आत्महत्या करतायत, मग कर्जमाफीसाठी तुम्ही अजून किती योग्य वेळ येण्याची वाट पाहताय, असा प्रश्न रविकांत तुपकरांनी सुद्धा सरकारला विचारला. त्यामुळं तात्काळ कर्जमाफी करावी अशी या सगळ्या शेतकरी नेत्यांची मागणी होती. आता शेतकरी नेते मागं हटायला तयार नाहीत हे बघितल्यानंतर फडणवीसांनी दोन पावलं माघार घेतली आणि त्यांची इच्छा नसताना सुद्धा त्यांनी 30 जूनची तारीख ही जाहीर केली. आता कर्जमाफीसाठी फडणवीसांनी 30 जूनची तारीख का दिली, तर कर्जमाफीचे निकष ठरवण्यासाठी सरकारनं एक समिती स्थापन केली आहे. या समितीचा अहवाल एप्रिल महिन्यात येईल आणि त्यांनी दिलेल्या निकषानुसार कर्जमाफी ही केली जाईल असं सरकारचं म्हणणं आहे. आता bacchu kadu ज्यावेळी उपोषणाला बसले होते त्यावेळी सरकारनं हे आश्वासन दिलं होतं की आम्ही समिती स्थापन करू आणि त्याचे निकष ठरवून घेऊ, पण सरकारनं अजूनपर्यंत ती समिती स्थापन केली नव्हती. ती समिती काल सरकारनं स्थापन केली. ती समिती स्थापन करण्याचा हा GR बघा, मी तो GRच घेऊन आलोय. यावरचा जो शासन निर्णय आहे तो मी तुम्हाला वाचून दाखवतो. तर राज्यातील शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी, शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत शासनास शिफारशी करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत हा शासन निर्णय आहे. म्हणजे हा तुम्ही बघू शकता किंवा मी तुमच्या स्क्रीनवर सुद्धा दाखवतो. आता हा GR तुमच्या स्क्रीनवर दिसतोय. आता खरं पाहायला गेलं तर कर्जमाफी करण्यासाठी समिती वगैरे स्थापन करण्याची काहीही गरज नाहीये. याआधी जेवढ्या कर्जमाफ्या केल्या गेल्या त्यावेळी कधीही अशी समिती स्थापन केली गेली नव्हती. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की सरकारनं ही समिती का स्थापन केली? ते कारण म्हणजे सध्या सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे, त्यामुळं काही महिन्यांचा वेळ घेऊन कर्जमाफीसाठी लागणारे जे पैसे आहेत ते उभे करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे असंच दिसतंय.
दुसरी गोष्ट म्हणजे अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई असेल किंवा रबीच्या पेरणीसाठी दिली जाणारी मदत असेल, ती मदत देणं ही सरकारची प्राथमिकता आहे. त्यामुळं सरकारनं कर्जमाफीसाठी 30 जून ही मुदत मागून घेतली आहे. आता फक्त समितीच्या नावाखाली सरकार जास्तीत जास्त कडक नियम लावून किंवा जास्तीत जास्त अटी किंवा शर्थी लावून शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून वंचित ठेवणार नाही, याची काळजी शेतकरी नेत्यांनी घेण्याची गरज आहे. कारण असा कावेबाजपणा हा देवेंद्र फडणवीसांनी याआधी सुद्धा अनेक वेळा केलाय. कुठं केलाय तो कावेबाजपणा? तर तो केलाय पीक विम्याच्या निकषांमध्ये. त्यांनी पीक विम्याचे निकष हे बदललेले आहेत आणि कमीत कमी शेतकऱ्यांना कसा पीक विम्याचा लाभ मिळेल आणि जास्तीत जास्त शेतकरी कसे वगळले जातील याची त्यांनी तजबीज करून ठेवलेली आहे आणि त्यासाठीच नवीन निकष त्यांनी आखलेले आहेत. त्यामुळं शेतकरी नेत्यांनी कर्जमाफीचे निकष हे नेमके काय असतील याकडे नीटपणे लक्ष दिलं पाहिजे, कारण हे तेच निकष आहेत ज्यानुसार किती शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे हे ठरणार आहे. आता एक गोष्ट सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होते किंवा त्याबद्दल चर्चा होते आणि ती चर्चा म्हणजे शेतकरी नेत्यांबद्दल असलेल्या नाराजीची चर्चा. म्हणजे एवढ्या दूरची तारीख का घेतली गेली किंवा शेतकरी नेते मॅनेज झाले, अशा प्रकारच्या चर्चा सध्या सोशल मीडियावर सुरू आहेत. पण खरं सांगायचं झालं तर शेतकरी नेते मॅनेज झाले असं मला अजिबात वाटत नाही. कारण आमची मागणी तात्काळ मान्य करा असा आडमुठेपणा प्रत्येक वेळी करून चालत नाही. ज्यावेळी सरकारसोबत चर्चा होते त्यावेळी दोन पावलं सरकार हे मागं सरकत असतं आणि दोन पावलं आंदोलक हे मागं सरकत असतात आणि आंदोलकांची मागणी आणि सरकारची अडचण या दोन्हीचा विचार करून एक सुवर्णमध्य हा काढला जातो. आता रबीच्या पेरणीसाठी दिली जाणारी मदत असेल किंवा कर्जमाफी असेल, या दोन्ही गोष्टींपैकी एकच गोष्ट सरकारला तात्काळ करणं शक्य होतं, याची जाणीव शेतकरी नेत्यांना होती आणि सरकारला सुद्धा होती. त्यामुळं कर्जमाफीची तारीख घेऊन रबीच्या पेरणीसाठी मदत तात्काळ दिली जावी हा मार्ग शेतकरी नेत्यांनी निवडला आणि हा मार्ग योग्य होता असंच मला वाटतं. कारण खरीपाचं पीक वाहून गेलेलं असताना शेतकऱ्याकडं रबीची पेरणी करण्यासाठी खिशात एक छदाम सुद्धा नाही आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना तातडीनं रबीची पेरणी करण्यासाठी मदत मिळणं हे गरजेचं आहे आणि ही गोष्ट आपण नीटपणे लक्षात घेतली पाहिजे. आता ही सगळी परिस्थिती बघितल्यानंतर आणि हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर शेतकरी नेते हे मॅनेज झालेत असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच रोखठोक आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.